Hey, hi, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करताना आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा दिवस आहे मंगळवार. सोमवारी मी जास्त काही बनवू शकले नाही म्हणून मी व्हिडिओ नाही काढला, कारण मी त्या दिवशी डुगूला बरं नव्हतं आणि बरं मीन्स की त्याला ॲक्च्युअलमध्ये पोलिओची लस दिली होती, तर त्याच्यामुळे त्याला ताप वगैरे आलेला होता, तर पूर्ण वेळ त्याला सांभाळण्यामध्येच गेला. तर मला व्हिडिओ काढायची इच्छा पण नाही झाली या सगळ्या दगदगीमुळे. तर आज मंगळवार होतं, तर म्हटलं आज सकाळी सगळं लवकर आवरून घेऊयात. तर इथे बघा, मी ना एका साईडला चहा ठेवली आणि एका साईडला ना कढईमध्ये कढई ठेवली. तर त्याच्यामध्ये ना आज मी नाश्त्याला बनवणार आहे पोहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी ना राई जिऱ्याची फोडणी वगैरे दिली, कांदा वगैरे पण छान असा फ्राय करून घेतला आहे हळद वगैरे टाकून. तर आता मी ना पोहे सोडते जे मी भिजवून ठेवलेले होते. तिथे तुम्ही बघू शकता. त्याआधी ना मी थोडंसं गरम पाणी घेतलं प्यायला. तर आज पाणी पिण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता, तर त्याच्यामुळे मी हे पटकन असं पोहे वगैरे फ्राय करून घेतले. आणि ना पोहे असे छान मऊ झाले होते, पण आजचा पोहे ना थोडेसे जरा वेगळे होते, कारण आजच्या पोह्यामध्ये ना शेंगदाणे नव्हते, कारण इशेसुद्धा शेंगदाणे वगैरे खात नाही आणि मिस्टरांना सुद्धा थोडेसे असे शेंगदाणे नाही आवडत. मला आवडतात पोह्यांमध्ये शेंगदाणे टाकून खाल्लेले, पण आज मी त्या लोकांच्या आवडीनुसार पोहे बनवले होते, त्यामुळे मी पोह्यात आज शेंगदाणे टाकलेच नाही. तर इथे ना मी भाजी काय बनवायची ना त्यासाठी भाज्या बाहेर काढून घेत होते. तर भेंडीची भाजी ही इशीसाठी मी तिला भेंडीची भाजीच खायची होती, त्यामुळे तिच्यासाठी भेंडीची भाजी मी ऑलरेडी रात्री चिरून ठेवली होती फ्रीजमध्ये. आणि आता तेंडलीसुद्धा काढून घेणार आहे माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी बनवायला. तर इथे बघा, आणि तेंडलीची भाजीसुद्धा मी छान अशी स्वच्छ धुवून घेतली, फक्त मला तिला चिरायचं होतं.
तर आता आहे ना पोहे होईपर्यंत मी ना तोंडलीची भाजी छान अशी चिरून घेणार आहे. ते ना भाजी चिरता चिरता मी विचार करत होते की अजून काय बनवावं.
तर इथे मी असं डिसाईड केलं होतं की ना मसूरच्या डाळीमध्ये बटाटा टाकून डाळ बनवावी.
तर
तर तोच माझा विचार चालू होता. तर एका साईडला आहे ना पोहे होता, ते तोवर मी ना तोंडलीची भाजी कट करून घेते. तर इथे बघा माझे पोहे वगैरे झाले होते आणि त्याच्यानंतर आहे ना मग आजचा मेन्यू फायनल डिसाईड झाला की मॅगीची भेंडी बनवायची, मॅगी भेंडी बनवायची आणि तोंडलीची भाजी, सुकी तोंडलीची भाजी आणि मसूरच्या डाळीत बटाटा टाकून त्याची डाळ बनवायची आणि राईस बनवायचे आणि चपाती आणि दही तर असतं स्वीटमध्ये. तर हेच फक्त आजचा मेन्यू होता. तर आज ते तर मला डाळ वगैरे करायची होती, पण म्हटलं पहिले आधी भाज्या करून घ्याव्यात, म्हणून पहिले त्याच्यासाठी ना तोंडलीची भाजी कट करते. इकडे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ना भाजी वगैरे कट झाली. आता मी ना चहा कपामध्ये ओतते आणि पहिला नाश्ता वगैरे करून घेतो, कारण मिस्टर आणि इशीसुद्धा म्हणजे ब्रश वगैरे करून ते पण नाश्त्याची वाट पाहत होते. तर इथे बघा मी पोहे वगैरे सर्व करून घेतल्यानंतर आम्ही नाश्ता करायला एकत्रच बसतो. तर इशीचा वगैरे पण नाश्ता वगैरे म्हणजे तिचा आंघोळ ब्रश वगैरे झालेलं होतं. तर तिचा एकदा नाश्ता वगैरे झाला ना की मग ती आंघोळीसाठी स्कूलला जाण्यासाठी रेडी होते. तर अजून खूप वेळ बाकी होता इशीला स्कूलला जायला. आणि कधी कधी कसं ना माझं सकाळी जर मी उठले लवकर आणि नाश्ता वगैरे झाला असेल ना तर मग पटकन नाश्ता वगैरे सगळं रेडी झालं तर बरं वाटतं मला पण. तर त्याच्यामुळे मग मी इथे आता बघा ना आमचा नाश्ता वगैरे होऊन गेला. आता मी ना स्वयंपाकाची तयारी करते. तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल डुगू मागे मागे येतो आहे माझ्या, आणि त्याला ना नेहमी मी किचनमध्ये असले की त्यालाही किचनमध्ये यायचं असतं, माझे ड्रॉवरमधले भांडे वगैरे घेऊन बाहेर त्याला खेळायचं असतं आणि तो काही येऊन घेऊन जातो. मी धुतलेले भांडे जरी असेल ना जाळीतले तर ते सुद्धा तो येऊन घेऊन जातो आणि मग खूप अतरंगीपणा करतो. तर इथे ना मी भाजीसाठी ठेवले होते म्हणजे कट करायला घेतले होते कांदे. तर मी कांदे ना आधी आता पावसामुळे कसं ना ते थोडे कांदे ओलसर वाटायला लागले, तर ते मी ना असे थोडं साल वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्याला असे बारीक कट करून घेतले. तर इथे तुम्ही बघू शकता. आता इथे मी ना कढई ठेवली आहे. तर सर्वात प्रथम आहे ना मी पहिले भेंडी आहे ना असं थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहे, जेणेकरून आहे ना ती त्याचा चिवटपणा जो असतो ना तो निघून जातो. आणि इथे ना दुसऱ्या साईडला मी तोंडलीच्या भाजीची तयारी करत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी दुसऱ्या साईडला कढई ठेवली, एका साईडला भेंडीची कढई ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये सुद्धा मी ना तेल टाकलं आहे. तेल तापेपर्यंत आपण एका साईडला भेंडीसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. तर आता आहे ना मी त्या कढईमध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी घातली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे इथे तुम्हाला दिसेलच, ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हिरवी मिरची आणि थोडासा कांदा. अर्धा कांदा मी डाळीसाठी ठेवला आहे, अर्धा कांदा मी भाजीसाठी घेतला होता. तर इथे मी एक एक इथे हे करताना आहे ना, फ्राय करताना इथे मी भेंडीलासुद्धा लक्ष देत होते. तर असं असतं माझं सकाळचं म्हणजे मल्टीटास्किंग, की दोन्ही तिन्ही गॅस म्हणजे चालू असतात, एका गॅसवर काही वेगळं, एका गॅसवर वेगळं, एका गॅसवर वेगळं असं. तर आता इथे सध्या हे दोन गॅसवरती कामं चालू होती आणि एक गॅसवरती पाणी गरम होत होतं. तर थोडासा आमचा गिझरचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणून पाणी गॅसवरच गरम करावं लागतो. तर इथे बघा, मी ना भेंडीमध्ये थोडासा लाल मसाला आणि हळद टाकून घेतली आणि जिरा पावडर. तर इथे सुद्धा मी आहे ना दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा टेंडलीची भाजी बनवून त्याच्यात पण हळद आणि जिरा पावडर टाकून घेतली आहे. आणि बघा ह्याला छान प्रकारे असं असं हलवून घेते. आणि मी ना मीठ पण टाकलं आहे, जेणेकरून आहे ना कांदा टोमॅटो आहे ना तो लवकर शिजला जातो. इथे भेंडीत पण थोडं मीठ टाकलं आहे मी. तर इथे पाहू शकता खूप लवकर असं कांदा टोमॅटो शिजला जातो. तर ही एक ट्रिक आहे की आपण जेव्हा काही भाजी वगैरे बनवत असू ना, तर तेव्हा त्या अगोदर जर कांदा टोमॅटो आपल्याला गळवायचा असेल तर अगोदरच आपल्याला थोडंसं असं मीठ टाकायचं, जेणेकरून ते खूप छान होतं. तर आता इथे बघा भेंडीमध्ये मी ना मॅगी मसाला टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता भेंडीचा पूर्ण चिवटपणा निघून गेला आहे. आणि इथे बघा मसाला माझा चांगला फ्राय झाल्यावरती, I mean कांदा टोमॅटो चांगला फ्राय झाल्यावरती आहे ना, मी इथे आता टेंडली टाकली आहे. तर टेंडलीलासुद्धा आपण छान असं कांद्यामध्ये असं छान फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि एका साईडला आहे ना मी चपातीचं पीठसुद्धा मळून घेत होते. तर असं असतं माझं. आता मी टेंडलीच्या ह्याच्यामध्ये टाकला आहे मसाला, घरचा मसाला टाकलेला आहे. ही अशी टेंडली ना तुम्ही बनवून बघा ताईंनो, खरंच तुम्हाला आवडेल आणि खूप टेस्टी अशी होते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि इथे पण भेंडी वगैरे माझी आता होत आली आहे, तर थोडं मी स्लो गॅसवरती ठेवणार आहे. तर इथे बघा मी टेंडलीसुद्धा माझी चांगली अशी फ्राय झाली आहे तेलामध्ये, तुम्हाला दिसत असेल साईडला. तर मी थोडीशी आता त्याला वाफेवरती शिजवणार आहे. मी अजिबात त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं नव्हतं. वाफेवरती टेंडली खूप छान शिजते आणि भाजीसुद्धा चविष्ट लागते. तर इथे मी एका साईडला आहे ना पीठसुद्धा मळून घेत होते. तर ताईंनो, जर तुम्हाला माझं Sparsh Momies FoodLab जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, छान छान अशा कमेंट्स करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळतील. आणि छान अशा कमेंटसुद्धा करा. मला तुमच्या कमेंट्सने खूप सारे मोटिवेशन मिळतं आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साहसुद्धा मिळतो. तर इथे बघा माझी भेंडी आहे ना रेडी झाली आहे. आता मी इथे करणार एका गॅसवरती आहे ना टेंडलीच्या भाजीला शिफ्ट केलं आहे आणि आता आहे ना 2 चपात्या अगोदर किवीसाठी करून घेणार आहे.
स्वयंपाक मी थोडासा वेळाने सुरू केला होता. इशी स्कूलला जायच्या थोडा वेळ आधीच केला होता, जेणेकरून मग तिला पण असं थोडं गरम गरम चपाती वगैरे तिला देता येईल वगैरे म्हणून. तर त्यासाठी मी थोडासा तो नंतर नाश्ता झाल्यावरती थोडा वेळ असं एडिटिंगचं काम केलं आणि नंतर मग मी चपात्या वगैरे करायला घेतल्या. तर मी ना आता सध्या तिच्यापुरत्या 2 चपात्या बनवल्या अगोदर आणि तिचा टिफिन वगैरे पॅक करून तिचे म्हणजे तिच्या वेण्या वगैरे घालून मग तिला स्कूलला पाठवलं. तर इथे बघू शकता. तर मी एका साईडला ना टेंडलीच्या भाजीकडे सुद्धा लक्ष देत होते. तर पूर्ण छान अशी टेंडलीची भाजी आहे ना, भेंडीच आहे सॉरी ताईंनो, तर टेंडलीची भाजी आहे ना अशी छान होत होती, थोडीशी अर्धी कच्ची राहिली होती. तर आपण अजून तिला थोडीशी वाफेवरती शिजवणार आहोत. तर इथे बघा माझी एक चपाती झाली, आता मी दुसरी टाकली आहे तव्यावरती. आणि ना मी आता इशीची तयारी करून घेते. तर इथे बघा आहे ना टेंडलीची भाजी छान अशी झाली. तर मी ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आणि खूप अप्रतिम भाजी झाली होती शेंगदाण्याच्या कुटामध्ये. तिथे माझ्या 2 चपात्या होऊन गेल्या. मी इशीला स्कूलला पाठवलं आणि आता इथून पुढे ना मी पुढची तयारी करत आहे स्कूल चपात्यांची. तर इथे सुद्धा मी ना चपात्या आमच्यासाठी बनवून घेत होते गरम गरम, कारण मिस्टर आज घरूनच जेवून जाणार होते त्याच्यामुळे. तर पटापट अशा मी चपात्या वगैरे अशा करून घेतल्या आणि भाजी माझी झाली होती ऑलरेडी रेडी. तर मी गॅस वगैरे बंद करून त्याला झाकून ठेवलेलं. एक असं ना थोडीशी गॅस वगैरे बंद केला ना तर त्याच्या त्याच्याच ह्याच्यामध्ये ना ती भाजी अजून छान होते, म्हणजे थंड जोपर्यंत होते तोपर्यंत ती अजून छान आणि सुरेख लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी दाखवली तुम्हाला भाजी. आता मी इथे चपात्यासुद्धा अशा फटाफट करून घेते. मी चपात्यांना वरून सहजा जास्त तेल आम्ही लावत नाही, कारण की फुलके खाणंच प्रिफर करतो जास्तीत जास्त. आता मी इथे बनवत होते लाल मसूर डाळ आणि बटाटा याची डाळ बनवत होते मी ग्रेव्हीवाली. तर इथे बघा मी ना कुकरमध्ये तेल टाकलेलं, तेल चांगलं तापवलं आणि आता त्यामध्ये टाकली आहे राई आणि जिरे, याचा आपण तडका देणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये आपण नंतर टाकणार हिरवी मिरची, त्याच्यानंतर टाकणार आहोत कांदा टोमॅटो एकत्र टाकणार आहोत आपण. तो आपल्याला चांगला एकत्रच फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये.
ही डाळ जी आहे ना ताईंनो, तर ही डाळ आहे ना आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असते. तर ही ना अधूनमधून आपल्या आहारात यूज करायची, ती बनवायची आणि खायचीसुद्धा, खरंच खूप छान असते आणि आपल्या हेल्थला ती एक हेल्दी ठेवते. तर तुम्ही ही ह्यामध्ये मी आज बटाटा टाकते, नाहीतर तुम्हाला बटाटा टाकायचा नसेल.
आता ना मी ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल आणि आपली म्हणजे पुढची रेसिपी करायला लवकर हे होईल, वेळ मिळेल. तर बघा इथे मी ना कांदा टोमॅटो असं छान आणि मीठसुद्धा असं छान सगळे एकजीव करून घेतलेलं. आता मी त्यामध्ये टाकणार आहे हळद, थोडंसं धना पावडर, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, तर आपल्याला हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे खूप छान असं एकजीव होत आलं आहे आणि मी फास्ट गॅसच ठेवलेला आहे. आता ना मी याच्यामध्ये घरचा लाल मसाला टाकणार आहे, जो घरी बनवलेला आहे तो, आणि त्याला छान असं फ्राय होऊन देणार आहे ते कांदा टोमॅटोमध्येच. आणि ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं आता पाणी सोडणार, जेणेकरून आपले मसाले जे आहेत ना ते जळू नयेत खाली म्हणून. हा माझा 2 लिटरचा कुकर आहे, खूप वर्ष झाली ह्याला, जवळजवळ 9-10 वर्ष झाली आहेत, तेव्हापासूनचा घेतलेला आहे हा. आणि कधीच म्हणजे एक कामसुद्धा काढलेला नाही, इतका छान आहे हा कुकर. प्रेस्टीजचा आहे हा कुकर. तर इथे ना मी हे कोथिंबीरसुद्धा अशी बारीक चिरून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो इथे फ्राय होईपर्यंत आपण कोथिंबीर असं छान चिरून घेऊयात. आणि हे सुद्धा ना मी आताच ह्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा टोमॅटोसोबत फ्राय व्हायला. असं जर तुम्ही टाकलं ना कोणत्या पण भाजीमध्ये तर ना कोथिंबीरीचा छान असा टेस्ट आहे ना भाजीला लागतो आणि खूप छान असा खमंग सुगंध येतो ह्याचा आणि टेक्स्चरसुद्धा खूप कलर म्हणजे त्याचा अप्रतिम असतो. तर तुम्ही इथे बघू शकता मी ना पूर्ण कोथिंबीर ह्यामध्ये टाकली आहे. आता मी थोडंसं पाणी टाकते, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं आपले मसाले जळू नयेत म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाले एकजीव करून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत मसाले असे नरम पडले ना तोपर्यंत त्याला त्याचं त्याचं असं तेल सुटतं. तिथे तुम्ही बघू शकता मसाले असे छान शिजलेत आणि कांदा टोमॅटोसुद्धा छान असा गळाला आहे. तर बघा त्याला त्याचं त्याचं तेल असं सुटलेलं आहे. तर आता ना मी डाळ आणि बटाटे हे मी स्वच्छ धुवून असं चिरून वगैरे ठेवलं होतं, तर आता मी तसंच टाकणार आहे त्याच्यात.
बटाटे पाण्यात ह्यासाठी ठेवले जेणेकरून ते काळे पडू नये, नाहीतर बटाटे काळे पडतात असेच ठेवले तर. तर असं होऊ नाही द्यायचं आहे आपल्याला, बटाटे ना पाण्यातच भिजवत ठेवायचे. तर बघा मी इथे ना पूर्ण डाळ आणि बटाटे टाकून घेतले, पाहू शकता इथे. आणि आता पूर्ण एकजीव पुन्हा करून घेणार आहे मी. सगळा कांदा टोमॅटोचा जो मसाला आहे ना तो पूर्ण डाळीला आणि बटाट्याला लागला पाहिजे म्हणून. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा किती छान असा कलर दिसतोय. आता आपण यामध्ये सोडणार आहोत गरम पाणी. त्याआधी आपण मीठ टाकूया, कारण आधी थोडंसं आपण मीठ टाकलेलं होतं, अजून थोडंसं मीठ टाकूया. आता मी यामध्ये ना गरम पाणी सोडणार आहे, जेणेकरून गरम पाण्याने एक छान असा कलर आणि टेस्ट येतो भाजीला. तर इथे तुम्ही बघू शकता मी गरम पाणी टाकलं आहे आणि बघा किती छान असा कलर दिसतोय. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. बघा उकळी आली. आता आपण ह्याला आहे ना झाकण लावून घेऊयात आणि ह्याला छान अशा आहे ना 3 शिट्ट्या घेऊयात काढून. आता 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत इथे, तर मी झाकण लावून घेते. इथे तुम्ही पाहू शकता. आणि आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, दाखवते तुम्हाला. तर बघा इथे माझी रेसिपी रेडी आहे. तर ही आहे प्लेटमध्ये आहे ती डाळ बटाट्याची डाळ आहे आणि तोंडलीची भाजी आहे, भेंडी फ्राय आहे, चपाती आहे आणि दही आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा.
तर भेटूया.
असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि नवीन उमेदसोबत. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.